जरांगे पाटलांचा सरकारच्या विरोधात पुन्हा एल्गार, तारीख अन स्थळ ठरलं, सर्वात मोठं आंदोलन होणार. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणाचे विधेयक मंगळवारी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर करण्यात आले. यानुसार मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात 10% आरक्षण मिळणार आहे. परंतु सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात मनोज जरांगे पाटलांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. कुणबी आणि मराठा एकच आहे असा अध्यादेश काढा, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या, अशा मागण्यांसह आता येत्या 24 फेब्रुवारीपासून संपूर्ण राज्यात आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. आज दुपारी आंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत ते म्हणाले की 12वीची परीक्षा आहे, विद्यार्थ्यांना अडचण होऊ नये ही काळजी घ्या. विद्यार्थ्यांची जबाबदारी तुमच्यावर असून गरज पडली तर तुमच्या गाड्यावर विद्यार्थ्यांना पेपरच्या स्थळी सोडून या. तसेच यावेळी राजकीय नेत्यांना दारात येऊ देऊ नका, असेही जरांगे पाटलांनी म्हटले आहे. आपल्या गावात आमदार खासदारांना येऊ देऊ नका. जोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. निवडणूक घेतली तर प्रचाराच्या गाड्या आपल्या गोठ्यावर नेऊन सोडा, गाड्या फोडायच्या नाहीत. 24 ते 29 पर्यंत सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर मराठा समाजातील वृद्धांनी उपोषणाला बसायचे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. याच दरम्यान आपल्या राज्यात जवळपास 25 ते 30 लाख म्हातारे असतील. माझ्या आईबाबासह सर्व म्हातारे उपोषणाला बसतील. कुणी नेत्याने त्रास दिला तर त्याला जशास तसे उत्तर द्या. 29 तारखेला पूर्ण राज्यात जिल्ह्याच्या वतीने एकच रास्ता रोको करायचा आहे. हे सर्वात मोठं आंदोलन असणार, असंही जरांगे पाटील म्हणाले.